मित्रांनो, maharashtra राज्याविषयी आपल्या marathi माणसांना किती माहिती आहे हेच प्रश्न मी आज विचारणार आहे. आणि त्यातला सगळ्यात पहिला प्रश्न आज माझा असा आहे की महाराष्ट्रातला क्षेत्रफळाने मोठा असणारा जिल्हा कोणता बरं?
अहमदनगर.
अहमदनगर. नक्की?
हां, नाही.
किती जिल्हे आहेत महाराष्ट्रात?
35 36 झाले आता. पालघरला.
36वा कुठला?
पालघर.
पालघर.
हम्म.
नक्की?
हम्म.
पालघर कुठल्या जिल्ह्याचं विभाजन करून करण्यात आला?
ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्ह्याचं. बरोबर उत्तर आहे, टाळ्या याच्यासाठी. पुढचा प्रश्न मला सांग तू की महाराष्ट्रात कुठे जास्त मासेमारी केली जाते?
रत्नागिरी.
कशावरून?
कारण की समुद्र किनारपट्टा जास्त आहे सर्व तिथे.
तिकडे जास्त आहे म्हणून.
हम्म.
या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिलं याने. तुझं नाव?
अमोल.
अमोल. बरं, मला आता पुढचा प्रश्न सांग की महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं?
कळसुबाई.
कळसुबाई. त्याची उंची किती आहे बरं?
1642 46, 1600,
46, 48,
दिसत नाहीये ना तुला?
1648 असं काय रेंज, 1600 1700, नाही, 1600 ते 1700 रेंजमध्ये.
तुला दिसत नाहीये ना?
1646, 1646,
मॅम, मी जो अभ्यास करतो ते तुम्ही प्रश्न विचारताय.
अच्छा, तू काय करतोय?
ॲक्च्युली मी माझ्या ह्याच्यात MPSCची एक्झाम देत होतो त्याच्याच.
तरीच गडी एवढा जोरात बोलतोय पटापटा, नाही तर marathi माणसांना घाम फुटतोय प्रश्न ऐकल्यावर, माहितीये का? काही माहिती नसतं. किती उंची आहे म्हणालास तू?
1646.
1646. तू पण MPSC चा अभ्यास करतोय?
नाही, कारण की ते माझ्याच गावामध्ये.
तुझ्या गावामध्ये आहेस? कुठे आहे बरं?
कळसुबाई शिखर.
कुठे आहे गाव कुठलं?
अहमदनगर जिल्हा आहे.
हा,
आणि पिंपळ राजूर तालुका अकोले, तालुका अकोले.
बरोबर, तालुका अकोले आणि जिल्हा अहमदनगर.